अलीकडेच आता लॉकडाऊनच्या काळात बरीच मुलं घरी थांबत होती, त्याच्यामुळं स्क्रीनवर वेळ घालवण्याचे प्रमाणही वाढले होते. त्याच्यात जे गोष्टी वडील हे करू नका म्हणते त्याच गोष्टी मुलांना जास्त अट्रॅक्शन असतं आणि त्याचमुळं की पॉर्न फिल्मचं आहारी लागले गेले होते. त्याच्यामुळे ही पॉर्न फिल्मचे व्यसनच त्यांना जणू लागले. तर हे व्यसन कसं सोडवायचं सर?
महत्त्वाचा प्रश्न आहे हा. हल्ली आता आपण ज्या युगात वावरतो, 2010-20च्या नंतरची, आत्ता आपल्याला इंटरनेटचं मुबलक उपलब्धता आपल्याकडे आहे. आपल्याकडे सगळ्यांकडेच स्मार्टफोन आहेत. इनफॅक्ट शाळेत जाणारे जे 5वी 6वीचेही विद्यार्थी असतात त्यांच्याकडे स्मार्टफोन आहे आणि सोबतच सोशल मीडिया हे त्यांच्याकडे आहे आणि विथ क्लिक ऑफ बटन त्यांच्याकडे इंटरनेट आहे. आणि त्या इंटरनेटवर त्यांनी काही एखादा शब्द असा टाईप केला की लगेच त्यांच्याकडे पॉर्नोग्राफी, न्यूड पिक्चर्स अशा पद्धतीची ही सगळी माहिती त्यांच्याकडे येते. आणि ॲडोलसंट ह्या वयामध्ये जेव्हा मुलं वयात येतात टीनेजर्समध्ये, त्यांना सेक्स ह्याबद्दल फार कुतूहल असतं आणि अनफॉर्च्युनेटली त्याच्याबद्दल आपल्याकडच्या शिक्षणामध्ये किंवा शाळेमध्ये काहीच शिकवलं जात नाही. उलटं असंही आहे की खरी वडील किंवा शिक्षक हे कुणीच त्याच्याबद्दल मार्गदर्शन करत नाहीत. मग ह्या वयामध्ये त्यांची येणारी कुतूहल ही जागृत झालेली असते. मग त्या कुतूहलाबद्दल जर त्यांना काही माहिती घ्यायची असेल तर एक त्यांचा मित्र जो त्यांच्याच वयाचा असतो, ज्याला काही नॉलेज नसतं, आणि दुसरं इंटरनेट. या दोन्हीतूनही त्यांची सेक्सबद्दलची कुतूहलता ते शमन करण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यामुळे ते पॉर्नोग्राफीकडे एका दृष्टिकोनातून वळतात. मग पॉर्नोग्राफी हे सेक्सबद्दलचं नॉलेज आहे का? अजिबात नाही आहे. कारण एक शरीर संबंध जो स्त्री पुरुषाचा किंवा एखाद्या पुरुषाचा एखाद्या स्त्रीचा जो होतो त्यांच्या चॉईसनुसार, त्याचं एक सायन्स आहे, त्याची एक वेगळी ओढ असते. तर ती प्रॉपर काय आहे, योग्य काय आहे, अयोग्य काय आहे, ह्या गोष्टी पोर्नोग्राफीतून कधीच शिकल्या जात नाहीत. त्यामुळे जेव्हा अशी मुलं पोर्नोग्राफी बघायला लागतात तर त्यांना पोर्नोग्राफी म्हणजेच सेक्शुअल लाईफ असं कुठेतरी त्यांना ते वाटतं. आणि ही पोर्नोग्राफी एक मोठी इंडस्ट्री असल्यामुळे त्याचे फिल्म्स निघतात, मग त्याच्या तिथे शूटिंगचं त्यांची क्वालिटी किंवा ते सगळं त्यांचं ते मेकअप, त्याच्यातून ते दिसायला खूप एक अट्रॅक्टिव्ह असतं आणि त्यातून चालणारे जे खूप काळ चालणारे असे संबंध संभोग जे दाखवले जातात ते लोकांना नॉर्मल वाटायला लागतात, ह्या मुलांना नॉर्मल वाटायला लागतात आणि त्यातून एक वेगळी मजा आल्यामुळे हळूहळू काय होतं, की ह्या मुलांचा कल त्यांच्याकडे बघण्याकडे जास्त जातो. आता कल त्यांचा तिकडं आहे आणि अवेलेबिलिटी आहे, म्हणजे आपल्याकडे फोन आहे, फक्त वेळ आपल्याला घ्यायची आहे. म्हणजे मग ते सुरुवात कधीतरी कुणी नाही आहे असं करून एकदा आपण बघायला लागलो, बाथरूममध्ये बघायला लागलो ही मुलं, आणि मग हळूहळू त्याचं प्रमाण वाढायला लागतं. कारण हे कुठेतरी एक ॲडिक्टिव्ह असं आम्हाला दिसतंय. बरीच पालक हे माझ्याकडे मुलांना घेऊन येतात, सर आमचा मुलगा ना बाथरूममध्ये दीड दीड तास, दोन दोन तास काय करतो माहिती नाही, त्याचा मोबाईल घेऊन जातो आणि तो येत नाही, आम्ही किती त्यांना सांगतो, काय करतो. म्हणजे असं पालकांचे प्रश्न आपल्या पुढे असतात. आणि मग कुठून तरी आपल्याला ते त्याच्या बरोबर केलेल्या संभाषणातून तो ह्याच्या ॲडिक्शनमध्ये गेला का काय हे आपल्याला खुलासा होतो. आता जेव्हा याच्याबद्दलचं ॲडिक्शन होतं, ते ॲडिक्शन हळूहळू वाढायला लागतं. ॲडिक्शन वाढल्यानंतर काय होतं, सुरुवातीला ती मजा म्हणून ती मुलं बघतात, पण त्याचं सवयीत रूपांतरण होतं आणि ते सवयीत रूपांतरण झाल्यानंतर मग ते पॉर्नोग्राफी बघून त्याच्याबद्दल मॅस्ट्रुबेशन म्हणजे हस्तमैथून वगैरे ती मुलं करतात आणि त्यात त्यांना ते एक मजा यायला लागते. आणि मग ती सवय झाल्यानंतर त्याच्याशिवाय ते दररोज काही काळ काढू शकत नाहीत. म्हणजे दिवसभरातून एकदा तरी त्यांना त्याच्याबद्दलची अशी एक ओढ लागते, ज्याला आम्ही अर्ज म्हणतो. मग तो ते 5-10 मिनिटासाठी, 15 मिनिटासाठी ते बघतात आणि असं दररोज रुटीन होतं. मग हे कुठेतरी व्यसनाकडे वळायला लागतं. आता बऱ्याच मुलांमध्ये आम्ही काय बघतो की हे एवढं प्रमाण वाढतं. सुरुवातीला कदाचित तो मुलगा 5 मिनिटं 10 मिनिटं बघत असेल, पण आता ते 15 मिनिटं, 20 मिनिटं, 1 तास, 2 तास असं त्याचा कालावधी वाढायला लागतो. आता कालावधी वाढायला लागल्यामुळे काय होतं की हे कुठेतरी त्यांच्या अभ्यासावर, त्यांच्या एक दुसऱ्यांच्या रिलेशनशिप बरोबर परिणाम करतं. बऱ्याच वेळेस ही अर्ज अशी होती की त्यामुळे त्यांचं अभ्यासात लक्ष राहत नाही किंवा ते त्यांच्या कॉलेजला, शाळेला बरोबर जात नाहीत. किंवा आता ऑनलाईन क्लासेसचा आपण जर विषय घेतला तर ऑनलाईन इकडे क्लासेस चालू आहे आणि हे ऑनलाईनवर दुसरंच काहीतरी <clears throat> बघत बसले, असे बऱ्याच पालकांनी सध्या आमच्याकडे कंप्लेंट केलेली होती. हे ऑनलाईनचे व्हिडिओ ऑफ करतात, त्यांचं ते चालू ठेवतं क्लासेस आणि हे दुसरं काहीतरी सर्फ करत बसतात. हे असं बऱ्याच मुलांमध्ये आपल्याला जाणवलेलं दिसतंय. आता होतंय काय की कुठेतरी हे ॲडिक्शनकडे वळतं, त्यामुळे त्यांचं बाकी गोष्टीमध्ये, आई वडिलांबरोबर बोलण्यात, अभ्यास करण्यात, स्वतःची काळजी घेण्यात दुर्लक्ष होतं. एवढं की ते आई वडिलांवर चिडत असतात.
चिडचिड करत असतात, थोडं काय बोललं तरी रागवतात, आपल्या भावा बहिणीबरोबर बोलत नाहीत, आपल्या मित्रांबरोबर बाहेर खेळायला जात नाहीत, एवढं त्याच्यात ते इन्व्हॉल्व होऊ शकतात. बरं, आता ह्याच्यात इन्व्हॉल्व होण्याचे दुष्परिणाम काही आहेत का? हो, खूप मोठे दुष्परिणाम आहेत. कारण एक आपल्याला दिसतं की ही लैंगिक शिक्षण जी आहे ती चुकीच्या पद्धतीने झालेली आहे. त्यामुळे अशी मुलं जेव्हा रिलेशनशिपमध्ये येतात तर त्यांची लैंगिक कमजोरी आपल्याला बऱ्याच वेळेस दिसतं किंवा नॉर्मॅलिसी काय आहे, काय करावं हे आपल्याला दिसत, म्हणजे त्यांच्याकडे व्यवस्थित ते परफॉर्म होत नाहीत. किंवा अशी मुलं जेव्हा लग्न करतात किंवा त्यांची गर्लफ्रेंड असतात तेव्हा त्यांच्याबरोबर संबंध ठेवताना त्यांना प्रॉब्लेम येतो. अशी बरीच ॲडोलेसंट मुले येतात, त्यातून त्यांना सेक्शुअल डिस्फंक्शन असंही आपल्याला निर्माण होतं, म्हणजे सेक्शुअलचे आजारही निर्माण होतात. म्हणजे बघा की ज्या गोष्टीकडे आपण कुतूहलाने वळतो त्याच्याबद्दल आपल्याला व्यवस्थित नॉलेज नसल्यामुळे त्याचाच आजार आपल्याकडे होतो, म्हणजे तो एक महत्त्वाचा भाग आहे. आणि सोबतच त्याच्यात आपण खूप इन्व्हॉल्व झाल्यामुळे आपल्या बाकीच्या गोष्टीमध्येही त्याचा त्रास होतो, म्हणजे आपला अभ्यास बरोबर नाही, आपलं वागणं बरोबर नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी होतात. मग अशा ॲडिक्शनला आपण कमी कसं करावं? बऱ्याच मुलांना या ॲडिक्शनचा अजून एक फार महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जे मुलं बघतात ना त्यांना कुठेतरी असं वाटतं की अरे हे खूप होतंय माझ्याकडनं, मला जरा कमी करायला पाहिजे, मी दररोज बघतो ना, नाही करायला पाहिजे मला. पण मग ते बऱ्याच वेळेस काय होतं की तो काही काळ अर्ज ते सांभाळू शकतात की नाही आता हे नाही बघणार, आता नाही बघणार, आता नाही बघणार. मग ते जेव्हा एकटे होतात आणि कुणी नसतं मग ते नाही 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 करत, मग परत त्याच्याकडे थोडा काळ का होईना ते ओढल्या जातात. म्हणजे कुठेतरी हे करायला नाही पाहिजे हा विचार ह्या मुलांमध्ये असतो. मग आता आपण काय करायचं की ह्याच्यापासून आपण स्वतःला तुमच्या लेवलला तुम्ही काय प्रयत्न करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं आपण हे बघायचं की आपण दिवसातला कोणता काळ ह्याच्यासाठी वापरतो. म्हणजे काही मुलांचा दुपारी घरी कोणी नसतात, मग मी तो वेळ वापरतो, किंवा रात्री शांत असतं, मी माझ्या रूममध्ये असतो, तो वेळ वापरतो. मग तो वेळ जर आपण घेतला तर त्यावेळेस आपल्याला अर्ज बघण्याची, अर्ज येण्याची शक्यता जास्त असतं. मग काय करायचं, त्या काळामध्ये, तो दुपारचा वेळ असेल 1-2 तासाचा किंवा रात्रीचा वेळ असेल, त्या काळात आपण त्या गॅजेटपासून, मोबाईलपासून लांब जाऊन आपल्या मित्रांबरोबर भेटायचा प्रयत्न करायचा. भले तिथे कॉन्सन्ट्रेट होत नसेल, फोकस होत नसेल, अभ्यासात बसा असं नाहीच करायचं. बाहेर जायचं, मित्रांशी बोलायचं, किंवा आपले काही खेळ असतील ते खेळ खेळायचे. ते खेळ मग आपले ह्याचे असतील, मैदानी खेळ असतील ते खेळ खेळा, किंवा घरीच एखादा दुसरा कोणता बोर्ड गेम असेल तो खेळू शकता. त्या गॅजेटपासून, त्या मोबाईलपासून किंवा त्या लॅपटॉपपासून लांब राहणं फार महत्त्वाचं आहे त्या काळामध्ये. तेवढं आपण एकदम कॉन्शियसली प्रयत्न करायला पाहिजे की दुपारी 2 ते 3 ना मी हे नेहमी करतो ना, मी 2ला ह्याच्यापासून लांब राहतो, बाहेर जातो, काहीतरी करतो. मग तो सुरुवातीला तरी थोडा त्रास होतो, पण बाहेर असल्यामुळे आपलं वातावरण चेंज झाल्यामुळे हळूहळू त्याच्यातून आपण बाहेर निघायला लागतो. दुसरी गोष्ट, जी मुलं घरात असतात रात्री, आता समजा 10-11ची त्यांची वेळ असेल तर यांना काय मैदानी खेळ खेळणं किंवा मित्रांना भेटणं शक्य होईलच असं नाही. एखादा मित्र भेटू शकत असेल तर फारच छान गोष्ट आहे. पण मग अशा वेळेस आपली घरची लोकं असतात, आई वडील असतात, बहीण बांधव असतात, जवळचे आजी आजोबा असतात, त्यांच्याकडे जाऊन गप्पा मारणं, त्यांच्याबरोबर खेळणं हे कॉन्शियसली करणं गरजेचं आहे. आणि सतत जर हे 10-20 दिवस, 21 दिवस जर असे केले ना, ती अर्ज कुठेतरी त्यांची कमी होते आणि त्यातून एक त्यांना होप्स निर्माण होतात की मी बाहेर येऊ शकतो. तर हा महत्त्वाचा पॉईंट आहे. आणि त्यानंतर समजा असं आपल्याला कुठे झालं आणि त्यांच्यात मुलांमध्ये असं कुठेतरी वाटतं की खूप गिल्ट असते त्यांच्यामध्ये, अरे हे मी काय चुकीचं करतो, तर ह्याबद्दल आपल्या जवळच्या व्यक्तीची जी आपल्याला समजून घेऊ शकते, ती कधी आई असते, कधी वडील असते, कधी मोठा भाऊ असतो, कधी आजोबा असतात, कोणी मित्र असतो, यांच्याकडे बोलायला काहीच हरकत नाही. कारण ह्याच्याकडे आम्ही एक आजार म्हणून बघतो, तो कसा आला वेगळी गोष्ट आहे. म्हणजे बरेच लोक असं मॉरल काय गेला, हा खूपच घाणेरडा व्यक्ती आहे, असं अशा पद्धतीचं ते नाही आहे. एक व्यसन आहे, त्याला आपण व्यवस्थितपणे ट्रीटमेंट करू शकतो. म्हणून आपल्या जवळच्या व्यक्तीशी आपण बोलायला काही हरकत नाही. आणि काही त्यांना बोलल्यानंतर, त्यांना सांगितल्यानंतर कुठेतरी आपण बाहेर निघाल्यामुळे काय होतं की एक आपली रेस्पॉन्सिबिलिटी बनते की ह्याच्यापासून मला लांब राहायचं आहे. आता एवढे दिवस काय होतं की लपून छपून चालू आहे सगळं, मग कुणाला माहीतच नाही ना, मग चाललं आपलं काहीतरी कार्यक्रम करायचा असतो. पण जेव्हा आपण सांगतो तेव्हा आपल्याकडे एक रिस्पॉन्सिबिलिटी येते की नाही, मला याच्यातून बाहेर पडायचं आहे. हा पॉईंट त्यांनी केले पाहिजे. त्याच्यानंतर तरीही आपल्याला ते अर्जेस येतात, मग ते खूप त्रास होतो, तर मग आपण काउन्सिलरकडे, मानसोपचार तज्ज्ञाकडे नक्कीच जायला पाहिजे. कारण ना व्यसन असल्यामुळे ही व्यसनाची जी अर्ज असते, क्रेविंग असते, ती कमी करण्यासाठीही आपल्याकडे औषधं आहेत. ब्रेनमध्ये असे चेंजेस होतात की ज्याच्यामुळे ही अर्ज यायला लागते, मग ती अर्ज कमी करण्यासाठी आपल्याला औषधं, उपचार नक्कीच करता येईल. बरं, हा विषय फक्त ह्या ॲडिक्शनपर्यंतच थांबत नाही आहे. बऱ्याच वेळेस काय होतं की ह्याच्यामुळे मुलांचा सेल्फ कॉन्फिडन्स जातो, एन्झायटी त्यांना होते, डिप्रेशन होते, म्हणजे बाकीचे मानसिक आजारही ह्यात डेव्हलप व्हायला लागतात. त्यामुळे एकदा तुम्ही मानसोपचार तज्ज्ञाची भेट घेतल्यावर आपल्याला बाकीचेही काही आजार त्यातून निर्माण झालेले आहेत का, हे आपल्याकडे उलगडा होतो आणि तो उलगडा झाल्यावर त्याच्यावर आपल्याला काय ट्रीटमेंट करता येईल हेही आपल्याला मार्ग सोपं होतं. अशी बरीच मुलं माझ्याकडे येतात शशिकांत, बरं का, म्हणजे जे 9वी 10वीला असे असतात, मग कुठून तरी त्यांनाच काही मुलांना वाटलं किंवा त्यांचं कॉन्सन्ट्रेशन कमी झालं म्हणून आईवडिलांनी आमच्याकडे आणलं. मग जेव्हा आम्ही विचारायला लागलो तर त्यांना ते हळूहळू कळायला लागलं. आता त्यात आम्ही एका मुलाला असं सांगितलं की मोबाईल हे वायफायवर बऱ्याच वेळेस चालतं, तर तो वायफायचा पासवर्डच त्यांना नाही द्यायचा आहे. पण ही मुलं एवढी हुशार असतात, यांना हे सगळं हॅकिंग वगैरे कळतं बरं का. म्हणजे आणि त्या मुलांनी ॲक्च्युली पासवर्ड नसतानाही त्यांनी हॅक करून परत पासवर्ड घेऊन त्यांनी तो बघायला लागला. आणि हे सगळं केल्यानंतर मला येऊन त्यांनी प्रामाणिकपणे सांगितलं, सर मी असं असं परत केला, मी कितीही थोडं असं प्रयत्न करतोय पण तो जमत नाही, मग कुठून तरी अर्ज येते, मग रात्री 10-11 वाजता सगळे झोपल्यावर मी काहीतरी बघत असतो, असं त्याचा विषय होत होता. पण हळूहळू त्याला आपण मार्गदर्शन केल्यानंतर, ह्याच्यातून लांब राहिल्यानंतर मग त्याची ही फ्रिक्वेन्सी कमी झाली, मग अभ्यासात लक्ष वाढायला लागलं आणि हुशार मुलगा होता. तर असं आपल्याला त्यात ह्या मुलांना मार्गदर्शन करता येतं. तर आपल्याला ओव्हरऑल काय सांगता येईल की बऱ्याच लोकांना कुतूहल म्हणून हे पोर्नोग्राफी बघतात, तर हे लैंगिक शिक्षणाचं माध्यम नाही आहे. सगळ्यात पहिल्यांदा लक्षात ठेवायला पाहिजे, ही एक पिक्चरची इंडस्ट्री आहे ज्यात दाखवलेले सगळंच मनुष्याच्या बाबतीमध्ये खरं असतं असं नाही आहे. त्यातून सगळेच मिसकन्सेप्शन होतात, म्हणजे आपले शरीर कसं दिसतो त्यापासून ते आपण कशा पद्धतीने वागतो, कशा पद्धतीने सेक्स करतात, याबद्दलची सगळीच मिसकन्सेप्शन त्याच्यामधून आपल्या मनात निर्माण होतात. ह्यापेक्षा अजून एक महत्त्वाचा प्रश्न आता लक्षात आला असा की त्यात बघितल्यानंतर बऱ्याच मुलांना न्यूनगंड निर्माण होतो आणि त्यांना असं वाटतं की माझं लिंग हे खूप लहान आहे, आणि त्यातून एवढे प्रॉब्लेम निर्माण होतात की बरीच मुलं असं लग्नाला घाबरतात. त्यामुळे त्याचे दुष्परिणाम हे खूप जास्त बघायला दिसतात. जरी ते एक्सायटिंग वाटत असेल तर हे सगळी दुष्परिणाम आपण लक्षात घ्यायला पाहिजे. जरी ते कुतूहल आणि अट्रॅक्शन असेल तर ते तिथेपर्यंतच सीमित राहतं की नाही हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर जसं मी म्हणालो की लैंगिक शिक्षणाचा तो मार्ग नाही आहे, मग लैंगिक शिक्षणासाठी आपल्याला कोणाला तरी गाठलं पाहिजे जो याबद्दलचा तज्ज्ञ आहे. आणि मी नेहमीच याबद्दलचा तज्ज्ञासाठी तीन लोक आपल्या समाजामध्ये जे आहेत ते म्हणजे सगळ्यात प्रथम आईवडील, त्यांना आपण विचारायला पाहिजे, दुसरे शिक्षक, त्यांना आपण विचारायला पाहिजे, तिसरे आपले डॉक्टर.
हे तीन लोक याच्याबद्दल बरीच माहिती असते, तर त्यांना आपण विचारायला पाहिजे ह्या मुलांनी. मग काय होतं की त्याचं योग्य नॉलेज काय आहे हे त्यांना त्यातून कळतं आणि मिसकन्सेप्शन्स हे बाजूला होतात. बऱ्याच वेळेस पालकांना असं लक्षात येतं की मुलांनी असं काय प्रश्न विचारतं, आम्ही काय उत्तर द्यावं सर, म्हणजे एकतर आपण आपली कल्चर असं लाजरं बुजरं असल्यामुळे आपल्याला ते कळत नाही आहे. तर पालकांना मी असं आव्हान करू इच्छितो की मुलांनी हा प्रश्न विचारला तर बऱ्याच वेळेस पालक काय करतात, नालायका तुला काय कळत नाही का, असं काय विचारतात का, असं आपण म्हणतो. तर जेव्हा मुलं अशी विचारतात तो त्यांचा कुतूहल असतो आणि त्याला तुम्ही अरे वा फार छान झालं तू असं विचारलास हे म्हणणं महत्त्वाचं असतं. कारण तुम्ही दोनदा ते तीनदा त्याला नालायक असं काय असं म्हटलं की तिसऱ्यांदा तो मित्राकडे जातो, तर त्याच्याच सारखे त्यांचं नॉलेज असतं किंवा तो ऑनलाईन काहीतरी शोधायचं बघतो. म्हणून समजा ते एम्बॅरेसिंग जरी वाटलं तरी खूप छान विचारलंस, मी त्याचं तुला उत्तर देईल, किंवा याचं उत्तर मला तुला देता येत नाही, मी जाणून घेतो आणि आपण चर्चा करूया, किंवा आपण आपल्या डॉक्टरांकडे जाऊया, किंवा आपण आपल्या शिक्षकांकडे जाऊया, किंवा समाजात एखादा जवळचा कोणीतरी एक सुशिक्षित व्यक्ती असतो, काहीतरी चांगलं नॉलेज असतं, त्याच्याकडे आपण जायला हरकत नाही. तर अशा पद्धतीने पालकांनीही आपल्या मुलांना सांभाळायला पाहिजे. आता महत्त्वाचा प्रश्न पॉर्नोग्राफीचा आला म्हणून असं आहे की बरीच पालक मुलांना मोबाईल देतात किंवा लॅपटॉप देतात आणि त्यांना कालांतराने कळतं त्या सर्च हिस्ट्रीमध्ये की हा काहीतरी असं पोर्नोग्राफी बघितलं, हे केलं, आणि त्याच्यानंतर पालकांचे एकदम धाबे दणाणतं, म्हणजे अरे बापरे आता मुलांनी काय केलं, म्हणजे अक्षम्य गुन्हा केला असं होतं, किंवा तो आता खूप वाईट मार्गावर आहे असं होतं. त्यामुळे तिथे काय करायचं की त्यांनी ते किती वेळेस बघितलं, मग आपल्याला ते कळलं, तर त्याच्याबद्दल मुलांना आपण पहिल्यांदा शांत व्हायचं. कारण आपण रागारागात पालक म्हणून मुलांना बोलायला लागलो तर आपला जो मेसेज आहे तो त्यांच्यापर्यंत जाणार नाही. आपला मेसेज काय आहे की मुलांनी हे बघायला नाही पाहिजे, याचं वाईट व्यसन होऊ शकतं आणि हे योग्य मार्ग नाही आहे शिक्षणाचा, हेच पॉईंट आपल्या मुलांना दाखवायचे आहेत. मग जेव्हा अशी मुलं कधीतरी वळतात, टेक्नॉलॉजीचा विषय आहे, कधी ना कधीतरी चुकून काही ना काहीतरी काही गोष्टीसाठी सर्च होतात, पण आपण त्यांना बसवायला पाहिजे आणि त्यांना सांगायला पाहिजे की हे असं आम्हाला दिसलंय, ओके तू केलंस जे काय आहे ते कळलं, पण त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात, त्याच्याबद्दल तुला माहिती काय लागेल ते तू आम्हाला विचारत जा, किंवा आपण त्याच्याबद्दल अजून काही माहिती लागेल तर डॉक्टरांकडे जाऊन आपण त्याच्याबद्दल माहिती घेऊया. हे संभाषण झालं तर मुलांनाही एक कॉन्फिडन्स येतो की ओके, म्हणजे तेही चोरी छुपून करतात हे त्यांनाही माहीत असतं. मग त्याच्यानंतर त्यांना कळतं की अरे माझे पालक मला समजावून घेतात, आलो मी चुकीचा असलो तरी ते समजावून घेतात, मग मला यांच्याबरोबर व्यवस्थित संभाषण करायला पाहिजे, यांच्याबद्दल माझे कुतूहल विचारायला पाहिजे, असं आपण करणं फार महत्त्वाचं आहे. आणि सोबतच पालकांनी खूप घाबरून जाऊनही फायदा नाही आहे. कारण मुलांनी असं काही केलं तर तो ह्याच्याबद्दलचा व्यसनीच आहे, एकदमच वाईट मार्गाला गेला, तो ह्याच्यातून आता चांगला होणारच नाही, असं जे आपल्याला भीती वाटतं ना, असं नसतं. हा, तो काहीतरी एका थोडा वाईट मार्गाच्या सुरुवातीला लागलाय किंवा काहीतरी वेगळं वागणं दिसतंय हे आपल्याला दिसतंय, पण त्यातून आपल्याला परत त्याला आपल्या व्यवस्थित जीवनात आणता येतं हेही लक्षात घ्यायला पाहिजे. कारण काही पालक त्यामुळे खूप घाबरून जातात. म्हणून पालकांनी जर असं त्यांचं वागणं ठेवलं तर मुलांमध्ये बऱ्यापैकी त्यात आपल्याला त्यांचा सहभाग मिळतो आणि ह्या प्रकारच्या व्यसनापासून लांब राहण्यास मदत होतो. आणि समजा व्यसन झाला तर आपण काय काय पद्धतीने त्याच्यापासून लांब राहावं हे आपण थोडक्यात सांगितलेलंच आहे तिकडं. धन्यवाद.